श्रीस्वामीसमर्थ. गणपती का बसवतात? गणपती का बसवतात? आपण सगळे दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचं कारण कोणालाही माहीत नाही. आपले धर्मग्रंथानुसार भगवान वेद वे वेश ऋषी यांना महाभारत हे महाकाव्य रचले, परंतु त्यांना त्यांचे लिखाण करणे शक्य नव्हते, शक्य होत नव्हते म्हणून त्यांनी श्री गणेशाची आराधना केली आणि गणपतीला महाभारत लिहिण्याची विनंती केली. त्यावेळी गण गणपतीने होकार दिला. गणपतीने होकार दिला, पण हे लिखाण दिवस दिवस रात्र चालणार होते. त्यामुळे ते गणपतीला थकवा येईल आणि पाणीही वर्ज्य होते, त्यामध्ये पाणीसुद्धा प्यायचे नव्हते. हे आपल्यालासुद्धा माहीत नाही का गणपती का बसवतो, म्हणजे मलासुद्धा माहीत नाही. अशा वेळी गणपतीची शरीराचे तापमान वाढू नये म्हणून वेश यांनी हे गणपतीला मृत्तिकेचे म्हणजे मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणपतीचा यथासांग पूजा केली. म्हणून गणेश चतुर्थीला आपण पूजा करतो. लेपन केले आणि म्हणून गणपती आड अडकून गेले, म्हणून याला पार्थिव गणेश असे नाव पडलेले आहे. हे लिखाण दहा दिवस चालले. अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपल्यावर वेश यांनी गणपतीकडे पाहिले पाहिले असताना त्यांच्या शरीराचे तापमान खूप वाढलेले होते. ते तापमान कमी व्हावे म्हणून गणपतीच्या अंगावरची माती निघावी म्हणून वेसांनी गणपतीला पाण्यात बसवले. या दहा दिवसात वेसांनी गणपतीला खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसण्याची प्रथा पडली. गणपती ह्या काळात गणपतीला आवडणारे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवू आपण दाखवतो. गणरायाची मूर्ती कशी असावी? गण त्याची मूर्ती नऊ इंचापेक्षा उंचीची नसावी. त्याप्रमाणे ही गणेशाची मूर्ती निवडताना सुद्धा अथर्वशीर्षात वर्णिले आहे. गणेश चतुर्थीच्या पूजासाठी तयार करण्यात आलेली मूर्ती कशी असावी? पुराणात गणपती ह्या मुळापासून बनला असल्याचे सांगितले आणि चिकन माती किंवा साडू माती यापासून तयार केलेले गणेशाचे मूर्तीमध्ये गणेशाची आकु आकृती होण्याचे प्रमाण केले. गणपती सुंदर व्हावे म्हणून खूप जास्त असे गणेशाच्या मूर्त्या तयार केल्या. पाटावर बसवलेला हा हातात पाश आकुश असे धारण केलेले गणपतीचे रंगीबेरंगी त्यांना त्या मातीवर त्यावेळेस कलर देऊ लागले. अधिक प्रमाणात गणेशाच्या मूर्त्या त्यांनी तयार केल्या. त्यामुळे घरच्यांना घरात गणपती छोटासाच पाहिजे, पूजा होऊ शकते. पूजाला घरचे प्रमुख व्यक्तीने शक्यतो बिना चप्पल घालून गणेशाची मूर्ती आणावी. त्याकरता घरातून निघतानाच एक तबक गुलाल व नवीन मोठा रुमाल घेऊनच निघावे. नंतर वरती वर्णल्याप्रमाणे गणेशाची मूर्ती घ्यावी. गणेश मूर्ती आवडली की प्रथम त्या मूर्तीवर थोडासा गुलाल टाकावा. आपल्याला ती आवडून त्या मूर मूर्तीवर थोडंसं गणेशावर गुलाल टाकावा व गजर करत गणपती बाप्पा बोलून आणलेले तबकात मूर्ती बसावी व त्यावर रुमाल झाकण टाकावे. मुलाबाळासहित अत्यंत आनंदाने श्री श्री गणेश गणरायाला घरी घेऊन यावे. घरी आणल्यानंतर तिची पूजा करावी. घरच्या लक्ष्मीने अखंड पोळी व मूर्तीचे ओवाळून बाहेर ठेवावे.
गणरायाची सोन्याच्या दिवीने औक्षण करावे. सोन्याचा नसला तर चांदीचा पण चालेल, आपले साधे दिवे पण चालेल. आपण वळून मुलांना मुलांच्या कपाळाला गुलाल लावून गणेश आपले सहर्ष आगमन असो असे म्हणत टाळ्यांचा कडकडाट स्त्रींना घरात घ्यावे. ज्या जागी घट स्थापना करायची त्या जागेवर थोडासा अक्षदा ठेवून त्यावर गणेश मूर्ती ठेवावी. विशेष नोंद म्हणजे आपल्याला आवडणारी मूर्तीच आपण घरात घ्यावी, कारण मूर्तीचं मोल नसतं, त्यामुळे तिची किंमत करू नये. अनमोल आहे आणि ती मूर्ती आपणास आवडेल तीच मूर्ती आपण घ्यावी. दे देवांची मूर्तीची किंमत.